हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे, मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत पोह्यांचे पापड. खूप सुंदर आणि खुसखुशीत पापड झालेले आहेत. बघा, ह्या साईजचे मी पापड बनवलेले आहेत. फुलल्यानंतर मस्त ह्या साईजचे पापड झालेले आहेत. चौपट चांगले फुललेले आहेत पापड. आणि हे बघा, मस्त कुरकुरीत झालेले आहेत पापड. बघा, छान झालेले आहेत पापड आपले, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. मस्त खूप छान फुललेले आहेत आणि बिलकुल तेलकट सुद्धा नाहीयेत, मस्त झालेले आहेत पापड. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर पोह्यांचे पापड बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पीठ रेडी करावं लागेल. तर त्यासाठी जाड पोहे घ्यायचे, जे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी घेतो ते पोहे, जाड पोहे घ्यायचे, ते चाळणीमधून चाळून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे व्यवस्थित स्वच्छ होतील, त्यामध्ये काही कचरा असेल, काही पिठी असेल ती निघून जाईल, छान स्वच्छ होतील पोहे. तर चला आता आपण पोहे पहिल्यांदा चाळून घेऊया व्यवस्थित. तर इथे आता आपले सगळे पोहे चाळून झालेले आहेत व्यवस्थित. आता आपण पोहे भाजून घेणार आहोत. तर चांगलं जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. मी कढई घेतलेली आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घ्या, टोप वगैरे. आता याच्यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत जे आपण चाळून घेतलेले होते ते. आणि पोहे 1 किलो आहेत तर थोडे थोडे भाजायचे, एकदम सगळे भाजायचे नाहीत, मग ते चांगले भाजले जाणार नाहीत म्हणून. तर पोहे आता आपल्याला मंद गॅसवरती सारखे सतत हलवत भाजायचे आहेत, सारखे हलवत राहायचे, वरखाली करत राहायचे पोहे. आणि एकदम मंद गॅसवरती कुरकुरीत पोहे भाजायचे आहेत आपल्याला. कुरकुरीत झाले म्हणजे ते दळायला सोपे जातील आणि पीठ आपलं छान येईल, म्हणून कुरकुरीत पोहे होईपर्यंत भाजायचे आहेत आपल्याला. हाताने आपण ते असे थोडेसे कुस्करून चेक करायचे पोहे की कुरकुरीत झाले आहेत की नाहीत. तर आता हे पोहे भाजून झालेले आहेत. हे आता आपण एका सुती कपड्यावर काढून घ्यायचे आहेत, कारण का माहिती आहे का, डायरेक्ट आपण दुसऱ्या भांड्यामध्ये टाकले ना तर त्यांना वाफ धरते आणि पाणी सुटतं आणि पोहे ओलसर होतात, मग ते दळले जात नाहीत, म्हणून सुती कपड्यावरती पोहे काढून घ्यायचे आहेत. आता माझे सगळे पोहे भाजून झालेले आहेत, बघा छान कुरकुरीत झालेले आहेत पोहे. तर आता मी पोहे मिक्सरला दळून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही चक्कीतून दळून आणू शकता, पण मिक्सरला लावताना काय करायचं, सारखं चाळून चाळून घ्यायचं आणि जाड जी भरड निघेल ती परत परत मिक्सरला लावायची. अशा प्रकारे बारीक पीठ दळून घ्यायचं आहे आपल्याला. आता पीठ रेडी झालेलं आहे पापडांचं. तर चला आता पुढची प्रोसेस बघूया. याच्यासाठी आता आपण मसाले घेऊया.
पोह्यांचे पापड बनवताना मसाल्यांचं प्रमाण एकदम व्यवस्थित पाहिजे. तर हे बघा, हे 1 टेबलस्पून एवढं मीठ आहे, म्हणजे आपले पोहे खायचा चमचा जो असतो ना तो 1 चमचा भरून एवढं मीठ होतं. तर 2 चमचे मीठ घेतलेलं आहे इकडे मी, 1 चमचा हिंग घेतलेला आहे आणि ही जिऱ्याची पावडर आहे जी मी खलबत्त्यामध्ये जाडसर कुटलेलं आहे जिरं, ते 2 चमचे घेतलेलं आहे. 3 चमचे पापडखार घेतलेला आहे, म्हणजे 30 ग्रॅम पापडखार घेतलेला आहे इकडे. आणि आपलं लाल मिरची पावडर घाला तुम्ही किंवा चिली फ्लेक्स घाला किंवा हिरवी मिरची घाला, जसं तुम्हाला आवडेल तसं. मी लाल मिरची पावडर घातलेली आहे 2 चमचे. हे सगळं साहित्य आता आपण पिठामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून घ्यायचं छान सगळीकडे, हे म्हणजे मसाले लागले पाहिजे व्यवस्थित पिठाला, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता आपलं हे प्रीमिक्स रेडी आहे पोह्यांच्या पापडांचं. तुम्ही पाहिजे तर थोडं थोडं बनवा किंवा एकसाथ सगळं बनवा, पण जर एकटे बनवणार असाल तर मी सांगेन अर्धा किलोच आधी बनवा, कारण हे पीठ गरम गरम असतानाच पापड बनवायचे असतात, म्हणून थोडं थोडं बनवा एकटं असाल तर. जोडीला कोणी असेल तर एकदम सगळं बनवलं तरी चालेल. मी अर्ध्या पिठाचेच पापड बनवणार आहे. तर इकडे मी 2 ग्लास पीठ घेतलेलं आहे, बाकीचं अर्ध पीठ मी ठेवून दिलेलं आहे, ते मी नंतर करेन. तर 2 ग्लास पीठ घेतलेलं आहे, मोजून घ्यायचं आहे पीठ, म्हणजे आपल्या पाण्याचं प्रमाण चुकत नाही, म्हणून पीठ आधी आपण मोजून घ्यायचं आहे. आणि असं दाबून पीठ भरायचं आहे ग्लासामध्ये, म्हणजे आपल्या पाण्याचा अंदाज चुकत नाही. तर चला आता 2 ग्लास आपलं पीठ झालेलं आहे. आता या टोपामध्ये मी पाणी घेत आहे. तर 2 ग्लासला आपण आहे ना, 2 ग्लास पीठ आहे तर 3 ग्लास पाणी घ्यायचं आहे. हे पाण्याचं प्रमाण एकदम उत्तम आहे. 3 ग्लास पाणी वापरायचं आहे, म्हणजे आपले पापड फाटत नाहीत. म्हणजे नाहीतर काय होतं, पाणी कमी झालं ना तर पापड सुकताना त्यांना चिरा जातात आणि पापड फाटतात, म्हणून 3 ग्लास पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्या पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे, खळखळून चांगलं उकळून घ्यायचं आहे आपल्याला हे पाणी. आणि आता हे पाणी आपण आपल्या पिठामध्ये घालूया. लगेच पिठामध्ये पाणी घालायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. थोडं थोडं घाला, कारण मिक्स करताना म्हणजे कसं वरतीच फक्त पाणी लागेल ना, म्हणून थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला असं वाटेल की पाणी जास्त होतं की काय, पण काही हरकत नाही. तुम्हाला असं वाटलं जरी ना तरी हे तुम्ही झाकून ठेवलात ना तर व्यवस्थित शोषून घेतं पूर्ण पीठ पाणी, म्हणून 3 ग्लास एवढंच पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि आता हे सगळं मिक्स करून आपल्याला 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे गरम वाफेमध्ये आहे ना हे पीठ व्यवस्थित शिजलं जातं, म्हणून हे लगेच आता आपल्याला झाकण मारून ठेवून द्यायचं आहे 15 ते 20 मिनटं वाफ मुरण्यासाठी. आता हे झाकून ठेवायचं साईडला. आता 20 मिनटं झालेली आहेत, पीठ चांगलं आपलं वाफून झालेलं आहे, म्हणजे वाफ जी आहे ती सगळ्या आतमध्ये मुरलेली आहे. परत एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि काय करायचं, एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घ्यायचं हे पीठ आपल्याला, कारण पीठ गरम गरम असतानाच आपल्याला मळायचं आहे, खूप थंड होऊन द्यायचं नाही आहे त्याला. थंड झालं तर मग पापड व्यवस्थित होणार नाही. आता सगळं पिशवीमध्ये पीठ काढून घ्यायचं आणि असं पिशवीमध्येच ते मळून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटकासुद्धा लागणार नाही आणि पीठ व्यवस्थित छान मळलं जातं. म्हणून पिशवीमध्ये पीठ घ्या आणि छान मळा व्यवस्थित, एकदम चांगला दाब देऊन छान असं मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे पिठाचा गोळा आपल्याला छान मस्तपैकी. पिशवीत मळलं ना एकदम सोपं जातं, म्हणून पिशवीतच पीठ घ्यायचं आणि मळून घ्यायचं छान.
तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल ही पद्धत. तर बघा छान असा पिठाचा एक संत गोळा तयार झालेला आहे आणि व्यवस्थित असं म्हणजे पेढा करून बघायचा चिरतंय का कडेनी. जर कडेने चिरा जात नसेल म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. तर आता आपण याचे पापड करू शकतो. तर आता काय पीठ झाकून ठेवायचं हा का, उघडं पीठ ठेवायचं नाही, कारण काय होतं मग ते थंड होतं, हवा लागते आणि मग पापड व्यवस्थित होत नाहीत, म्हणून पीठ कायम झाकून ठेवायचं आहे आपल्याला. त्यातला थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, सगळं एकदम घ्यायचं नाही. आणि असं थोडंसं मळून घ्यायचं पोळपाटावरती आणि असं हाताने मळत मळतच असं लांबट आकार त्याचा करून घ्यायचा आहे व्यवस्थित आपल्याला छान. आता आपल्याला जेवढं जाड हवंय तेवढं हे करून घ्यायचं पीठ, म्हणजे पिठाचा जो गोळा आहे तो, आणि सुरीने असं कट करून घ्यायचं म्हणजे एकसारख्या आपल्या गोळ्या होतात आणि पापड मग एकसारखे होतात. म्हणून आधी असं आपण सगळ्या गोळ्या बनवून घ्यायच्या व्यवस्थित, म्हणजे एकसारखे आपले पापड होतात. पण सगळं पीठ एकदम न घेता थोडं थोडं घ्यायचं, नाही तर पीठ थंड होईल आणि मग पापड चिरल्या जातील. म्हणून गरम असतानाच करायचं आहे, तर थोडं थोडं पीठ घ्यायचं असं आणि त्याच्या सेम अशा आकाराच्या गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर आता मी तुम्हाला दोन पद्धतीने पापड बनवून दाखवणार आहे. पहिली म्हणजे हे मशीनने बनवूया आपण. असं पापड बनवायचं मशीन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक प्लास्टिकची शीट ठेवायची आहे आणि त्याच्यावरती एक आपल्या पिठाची गोळी घ्यायची आहे, त्याच्यावरती दुसरा प्लास्टिकचं शीट ठेवायचं आहे आणि मशीन अशी दाबून घ्यायची आहे. बघा आता छान पापड रेडी झालेला आहे. जास्त वेळ लागत नाही, एकदाच दाब दिला आणि आपला छान मस्त पातळ पापड रेडी झालेला आहे. बघा माझी बोटंसुद्धा आरपार दिसत आहेत, एवढा छान पातळ पापड आपला रेडी होतो. खूप मस्त पटकन झटकन असे पापड रेडी होतात आपले. फक्त गरम गरम करायला घ्यायचं आहे म्हणजे पटकन होतं. आता तुम्हाला अजून एक पापड करून दाखवते मी. प्लास्टिकच्या दोन शिट्यांच्या मध्ये एक गोळी ठेवायची आहे आणि बघा थोडंसं प्रेस करायचं आहे, पापड खूप छान आणि मोठा रेडी होतो, पातळ पापड रेडी होतो बघा असा. आता हे पापड एका प्लास्टिकच्या शीटवरती किंवा सुती कापडावरती वाळत घालायचे आहेत आपल्याला घरामध्येच. आता तुमच्याकडे जर मशीन नसेल तर पापड तुम्ही लाटून सुद्धा बनवू शकता. असं पिठी थोडी ठेवायची किंवा तांदळाच्या पिठामध्ये पिठाचा गोळा घोळून घ्यायचा आणि लाटण्याने लाटून सुद्धा तुम्ही हे पापड बनवू शकता. असे सुद्धा छान पापड होतात, एकदम पातळ होतात आणि सेम तसे जसे मशीनमधले होतात तसेच होतात. फक्त सुकं पीठ जास्त लावायचं नाही, नाहीतर पापड एकदम पांढरे पांढरे दिसतात. म्हणून थोडं थोडं पीठ, थोडंसंच म्हणजे भुरभुरायचं पीठ, काय चिकटत नाहीत ते पोळपाटाला, छान होतात बघा. सेम म्हणजे गोळीच होती पापडाची, तरीसुद्धा पापड लाटून सुद्धा छान झालेला आहे आणि मोठा झालेला आहे मस्त आणि पातळसुद्धा झालेला आहे. तर तुम्ही लाटून सुद्धा पापड करू शकता, छान होतात हे सुद्धा, असे सुद्धा पापड. तर पापड थोडे सुकले की लगेच पलटी करून घ्यायचे, नाहीतर त्यांना चिरा जातात किंवा ते वाकडे तिकडे होतात, म्हणून लगेच पलटी करून घ्यायचे. एक दिवस पंख्याखाली सुकवायचे आणि 2-3 दिवस उन्हामध्ये चांगलं कडकडीत सुकवून घ्यायचे, म्हणजे वर्षभर टिकतात. आणि पापड वाळल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करायचे आहेत, म्हणजे वर्षभर चांगले टिकतात. आणि तेलाचा वापर न केल्यामुळे पापडांना कुबट वास असा बिलकुल येत नाही, छान टिकतात पापड. आता तुम्हाला मी तळून दाखवते पापड. बघा तेलामध्ये पापड घातला की लगेच पापड चौपट फुलतो आहे आपला.
पण तेल चांगलं तापवून घ्यायचं, नाहीतर मग काय होतं, पापड फुलत नाही आणि पापड पूर्ण तेल शोषून घेतं आणि तेलकट होतो पापड. म्हणून चांगलं फास्ट गॅस ठेवायचा, तेल कडकडीत तापवून घ्यायचं आणि मग पापड तळायचा आहे. चांगला चौपट आपला पापड फुलतो आणि चांगला खुसखुशीत कुरकुरीत पापड होतो. तर तुम्ही सुद्धा असेच पापड करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमचे पापड कसे झाले ते. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि खूप वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा आणि प्लीज सबस्क्राईब नक्की करा. हा, thanks for watching. Shri Swami Samarth.